माजी मंत्री स्वर्गीय आनंदराव देवकते यांचे जावई तथा भाजपचे माजी जिल्हा उपाध्यक्ष राधाकृष्ण पाटील यांनी सोलापूरचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला.
काँग्रेस पक्षानं वारंवार धनगर समाजावर अन्याय केला. माजी मंत्री स्वर्गीय आनंदराव देवकते यांनी तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्यासाठी आपलं मंत्रिपद सोडलं. मात्र शिंदे यांनी देवकते यांना राजकारणातून संपवल्याची टीका राधाकृष्ण पाटील यांनी केली.
धनगर समाजाचं एसटीचं आरक्षणासंदर्भात अख्खा महाराष्ट्रामध्ये चालू आहे. एसटी आरक्षण मिळवण्यासाठी आंदोलनं चालू आहेत. कुठल्याही पक्षाने आम्हाला एकही उमेदवार दिला नाही आणि आजपर्यंत काँग्रेसने देखील आम्हाला ते एसटीचं आरक्षण 60-70 वर्ष झालं देऊ शकले नाहीत आणि भाजपने देखील या 5 वर्षाच्या कालावधीच्या मागे त्यांनी आम्हाला निवडून द्या, सत्ता आणून द्या, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये त्यांना तुम्हाला सत्ता एसटी आरक्षण देऊ म्हणलेले आहे, ते पण आमचं फसवणूक केलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेबांचे नातू प्रकाश आंबेडकर हे धनगर समाजाला न्याय मिळवून देऊ शकतात, म्हणून आपण वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करत असल्याचं राधाकृष्ण पाटील यांनी स्पष्ट केलं.
आणि आज मी आंबेडकर साहेबांशी या पक्षामध्ये विलीन होण्याचं एकच कारण आहे, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये धनगराला एसटीचं आरक्षण दिलेलं आहे त्यावेळी फक्त धनगरऐवजी धनगर लिहिले गेलेलं आहे. आम्हाला एसटीमध्ये आणण्याचं काम फक्त आंबेडकर साहेबांनी केलेलं आहे आणि आता त्यांचे नातू आम्हाला ते एसटी आरक्षण मिळवून दिल्याशिवाय सोडणार नाही. आमच्या स्वतःच्या हिमतीवर आम्ही लढाई करू. धनगर सगळं तुम्ही एक व्हा, साळी माळी एक व्हा, आमच्या पाठीमागाला असा जो आव्हान केलेला आहे आणि एसटीचं आरक्षण ज्या आंबेडकर साहेबांनी घटनेमध्ये लिहिलेलं आहे आणि त्याचाच नातू ते एसटीमध्ये आम्हाला मिळून दिले असं मला खात्री वाटलं.
यावेळी राधाकृष्ण पाटील यांच्या पत्नी तथा भाजपच्या महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्षा चंद्रकला पाटील यांनी देखील वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. या प्रसंगी अर्जुन सलगर, धम्मपाल माशाळकर, समीउल्लाह शेख, भारती कोळी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.